You're watching Ahmednagar City Channel.
ahmednagarचे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख यांना राष्ट्रपती पोलीस पदक प्राप्त झाले. ahmednagar येथील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख यांना राष्ट्रपती भारत सरकार यांच्याकडून सुहानीय सेवा मेडल 26 जानेवारी 2022 रोजी जाहीर झाला होता. तर राष्ट्रपती पोलीस पदक हे त्यांना 6 जून 2024 रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश यांच्या हस्ते मुंबई येथील राजभवन आणि येथील दरबार हॉटेलमध्ये प्रदान करण्यात आला.
नमस्कार, मी अल्ताफ मोहिउद्दीन शेख, पोलीस उपनिरीक्षक, सेवानिवृत्त, ahmednagar. आज मला राजदरबार माननीय महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे येथे मला आज राष्ट्रपती पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा राष्ट्रपती पुरस्कार मला सन 2022मध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जाहीर करण्यात आलेला होता. मी ahmednagar जिल्ह्यामध्ये कोतवाली, तोफखाना, संगमनेर शहर, कर्जत आणि स्थानिक गुन्हे शाखा व नागरी हक्क संरक्षण या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळं मला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मला हा पुरस्कार मिळण्याकरता माझे वरिष्ठ अधिकारी, माझे कर्मचारी बंधू आणि सर्व अधिकारी व माझी पत्नी यांनी खूप मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आज मला खूप आनंद झालेला आहे. माझ्या नोकरीची चीज झालेली आहे. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.